ठेवुनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र आणि दक्ष, बोले तैसा वागे प्रत्यक्ष.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्या सोबत आहे Rajendra Vaidya. आपण बल्लारपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरद पवार गुटचे आपण संभावित उमेदवार आहात. तर आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
Thank you. Sir, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारची आपली मोर्चे बांधणी राहणार, काय राजनीतिक समीकरण आहे बल्लारपूर मतदारसंघामध्ये, त्या संदर्भात.
बल्लारपूर विधानसभा एक ग्रामीण भाग यामध्ये जास्त आहे. बल्लारपूर शहर वगळता पोंभुर्णा, बल्लारपूर मूल आणि चंद्रपूर जिल्ह्यातला हा जो CTPS power station आहे, चंद्रपूर तालुक्यातले हे 3 जिल्हा परिषद सर्कल त्याच्यात येतात. पूर्णतः ग्रामीण भाग आहे. मोठ्या मोठ्या संख्येने बहुजन समाज या मतदारसंघात मोडतो. त्यात विशेष करून कुणबी समाज जवळपास 85,000च्या आसपास आहे. त्यानंतर तेली समाज आहे 35,000च्या आसपास, माळी समाज आहे 25,000 आणि शेड्यूल कास्ट 55-60,000 आणि आदिवासी आहे 40,000 एक. त्यामुळे हा अतिशय महत्त्वपूर्ण मतदारसंघ आहे. मागील अनेक वर्षापासून काँग्रेस पक्ष जवळपास इथे 8 निवडणुकांपासून काँग्रेस पक्ष लढत आहे. 40 वर्ष झाले काँग्रेस पक्ष सतत लढत आहे आणि सतत पराभूत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे फक्त 1999ला तिथे घड्याळ चिन्हावर जेव्हा पहिल्यांदा पक्षाची स्थापना झाली तर 99ला लढला आणि जवळपास 35,000च्या वर 38,000 मतं आमचे रामभाऊ महाडोळे घड्याळावर लढले होते, ते त्यांनी त्या ठिकाणी 35,000च्या जवळपास मतदान घेतलेलं होतं. त्यानंतर सतत काँग्रेस पक्ष पराभूत आहे. आमच्या पक्षश्रेष्ठींकडे मागणी आहे की चंद्रपूर जिल्ह्यात 2009ला आणि 2019ला जे आघाडी जी झाली काँग्रेस पक्षासोबत, तर दोन्ही वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या जिल्ह्यात एकही जागा, 6 पैकी एकही जागा मिळाली नाही. आणि त्याच्यामुळे हा जिल्हा विधानसभा उमेदवार न लढवणारा या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या संदर्भात अशी भूमिका होत आहे. त्यामुळे या जिल्ह्यावर प्रचंड अन्याय पक्षातर्फे होत आहे. विधानसभा लढवणारे उमेदवार या पक्षामध्ये होते. मी लोकसभा लढवली आहे 2004मध्ये, जवळपास 1 लाखाच्या वर, 1.25 लाखाच्या जवळपास मी मतदान या लोकसभा मतदार, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून घेतलेलं होतं.
संदीप गड्डमवार असतील, सुदर्शन निमकर माजी आमदार, ह्या माजी आमदार आणि ह्या अशा मोठ्या नेत्यांना या पक्षात आणलं, परंतु पक्ष या जिल्ह्यात एकही विधानसभा न लढवत असल्यामुळे ते लोक परत गेले. मी अजूनही आदरणीय पवार साहेबांवर आमची श्रद्धा आहे आणि त्यांच्याकडे पाहून आम्ही या पक्षात अजूनही आहे.
सध्याची स्थिती बघता आपण हे बघत आहे की लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमध्ये एक उत्साह संचार होत आहे.
हो
आता ही जी बल्लारपूर मतदारसंघामध्ये आपण जी उमेदवारी दाखल केलेली आहे तिथे पण आपण बघितलं तर बरीचशी चुरशीची लढत आहे, बरेचसे उमेदवार इच्छुक पुढे येत आहे.
हो हो,
तर मला सांगा, आता आपण एक अनुभवी आणि ज्येष्ठ नेते आहात आणि जिल्हाध्यक्ष पण आहे चंद्रपूरचे,
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
आपल्याला पूर्ण अनुभव आहे असं याच्यात. आता आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, तर विशेषतः काय मुद्दे आपले राहणार, काय विकासाचे मुद्दे राहणार आणि येथे जनतेसोबत आपली कशा प्रकारची नाळ जुळलेली त्याबद्दल सांगा.
हो हो, हा मतदारसंघ इंडस्ट्रीयलही आहे आणि कृषीप्रधानही आहे. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांना मागच्या 45 वर्षापासून या क्षेत्राचं नेतृत्व ते करतात आहे. परंतु शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे म्हणून एकही सिंचन प्रकल्प या मुनगंटीवार साहेबांनी किंवा विद्यमान आमदारांनी, मंत्र्यांनी आणलेला नाही. त्यामुळे शेतकरी तिथला प्रचंड अडचणीत आहे. एक पीक घेतो कसं तरी, पावसाचा आपण पाहून राहिला, कधी अतिवृष्टी तर कधी पाऊसच पडत नाही. त्यामुळे बारमाही पाणी मिळालं पाहिजे. अशा नद्या आणि त्या ठिकाणी नाले, बारमाही वाहणारे नाले आहे, परंतु तिथे सिंचनाच्या सोयी यांनी केल्या नाही, त्याला माझं प्राधान्य राहणार आहे. शेतीवर आधारित उद्योग या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उभे राहू शकतात. मुनगंटीवार साहेबांनीच एक शांतिकुंज सॉल्व्हंट नावाचा एक प्रोजेक्ट राजकारणात येण्यापूर्वी या मतदारसंघात उभा करायचा प्रयत्न केला. लोकांकडून मोठ्या संख्येने शेअरच्या रूपाने पैसा गोळा केला आणि त्या पैशाचा काय घोळ झाला आणि कुठे तो पैसा गायब झाला त्या शेअरधारकांना काही मिळालं नाही. तोच प्रोजेक्ट सांगाडा उभा करून मूलच्या MIDCत उभा ठेवला आणि त्या प्रोजेक्टला मग जयंत पाटील आमचे प्रांताध्यक्ष, त्यांनी तो कारखाना विकत घेतला आणि सुरू करून दाखवला. जे पश्चिम महाराष्ट्रातला माणूस आमचे जयंत पाटील साहेब करू शकतात ते हे का नाही करू शकले? म्हणजे युवकांना रोजगार देण्याची भूमिका नाही. एकही मोठा उद्योग मागच्या या 40 वर्षाच्या काळात सुधीरभाऊ मुनगंटीवार त्या क्षेत्राचे आणि त्याच्यापूर्वी शोभाताई होत्या, परंतु यांनी एकही उद्योग बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आणला नाही. म्हणून एक ग्रामीण याच्यावर कृषीवर आधारित उद्योग आणि सिंचनाच्या सोयी ह्या दोन याला माझं प्राधान्य राहणार आहे. आणि अनेक हा चंद्रपूर जिल्हा हा वाहतुकीचा जिल्हा आहे. अनेक मोठे कारखाने, सिमेंट कारखाने, कोळसा उद्योग याच्यामुळे प्रचंड वाहतूक या जिल्ह्याला आहे. परंतु एकाही शहराला बायपास रस्ता नाही. शहराच्या मध्यभागावरून मोठमोठे ट्रक आणि सगळं वाहतूक होत आहे. दरवर्षी अनेक लोकांचा जीव जातो, अनेक ॲक्सिडेंट होतात, लोकांचे हातपाय गमावले जातात. म्हणून एक प्रत्येक शहराला, चंद्रपूर असेल, बल्लारपूर असेल, मूल असेल, या शहरांना बायपास रस्त्यांची निर्मिती, उद्योगांची निर्मिती आणि सिंचनाचं सोयी ह्या माझ्या प्राथमिक हे राहतील, म्हणजे माझ्या ह्याच्यात अजेंड्यामध्ये हे निर्माण करणे, या पद्धतीने कसा पुढचा कार्यकाळ त्या भागात राहील या दृष्टीने माझा प्रयत्न राहील.
राजेंद्र वैद्य साहेब, 3 महिन्यानंतर आता आपले विधानसभाच्या निवडणुका लागत आहे.
हा.
अशात सत्ताधारी जी पार्टी आहे त्यात त्यांनी जे जाहीर केलेली आहे आपलं योजना, लाडका भाऊ आणि लाडकी बहीण जी योजना जाहीर केलेली आहे, त्यांचा असा दावा आहे की त्यांना अति प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून आणि हे आमच्यासाठी तुमच्या इलेक्शनला एक टर्निंग पॉईंट ठरणार.
हो.
त्यावर आपण काय भाष्य करणार?
आमचं म्हणणं आहे, आधी संजय गांधी निराधार योजनेचे पैसेच 6-6 महिने 3-3 महिने लोकांना मिळत नाही, त्यात योजना लावा. त्यानंतर ह्या लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आणलेली आहे. ही सगळी आम जनतेत चर्चा आहे. इतकी टिंगलटवाळी आणि रील्स या लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने सुरू आहे. लोकांना माहित आहे फक्त 2 महिने ही योजना चालणार आहे. 46,000 कोटी रुपये ज्या राज्यावर कर्जाचा मोठा डोंगर आहे त्या राज्यावर या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये आणणार कुठून? फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवल्या जात आहे, हे जनतेच्याही लक्षात आहे. आणि म्हणून जे मिळत आहे 1-2 महिने जरी मिळतील तर त्यासाठी लोकांनी अर्ज केलेले आहे. परंतु आता त्याची सॉर्टिंग केव्हा होईल, त्याला ती योजना एक्झॅक्टली सुरू केव्हा होईल आणि तोपर्यंत आचारसंहिता लागेल. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर त्यांना वेगळं आरक्षण देत असेल तर ती भूमिका शासनाने त्याच्यात सामंजस्य घडवून लवकरात लवकर तो निर्णय घेतला पाहिजे आणि हा वाद संपवला पाहिजे. परंतु हे जे वाद उभा केलाय हा ह्या सत्ताधाऱ्यांनीच निर्माण केलेला वाद आहे. महाराष्ट्रातल्या या भागामध्ये, विदर्भात, पूर्व विदर्भामध्ये या वादाचा काहीही परिणाम नाही. इथले ओबीसी मराठे हे सगळे एकजूट आहे.
प्रेक्षकांनो, हे होते राजेंद्र वैद्य. आपण बल्लारपूर मतदारसंघातून संभावित उमेदवार आहात राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरद गुटतर्फे.
हा.
सर, तुम्ही सर्व आम्हाला माहिती पूर्ण दिलेली आहे आणि तुम्ही जे पण विकासाचा एजेंडा जे ठेवलेला आहे त्यावर आपण कटिबद्ध आहात. आणखीन आपण एक जाणकार आणि अनुभवी नेते आहात आणि आपण आपला वेळ दिला आमच्या चॅनलला, त्याबद्दल सर आपला धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.